श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादि देव, देव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते नमस्कार मैत्रीणींनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी YouTube स्वामी संदेश वास्तु टिप्स चॅनल मध्ये आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे चातुर्मासामध्ये आपल्याला दररोज संध्याकाळी उंबरट्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे जी वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी संकट नकारात्मकता दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदते सात पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होऊन आपल्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन नव व्हिडिओ पाहण्यासाठी बेल प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आषाढी एकादशी पासून चातुर्मास हा सुरू झालेला आहे आषाढ हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो आषाढी एकादशीपासून पवित्राचा चातुर्मास देखील सुरू झालेला आहे चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे निद्रासनात जातात या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना केल्याने अतिशय शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते या चातुर्मासामध्ये जर आपण विष्णूंची पूजा आराधना जर केली तर सर्व दुःख दूर होतात असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला चातुर्मासामध्ये हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आजपासून चातुर्मास संपेपर्यंत दररोज संध्याकाळी करायचा आहे चातुर्मास हा चार महिन्यांचा असतो देवउटणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावीही आहे हा उपाय जर आपण चातुर्मासामध्ये आपल्या घरात केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी दूर होतील जर आपल्या घरामध्ये पैशांसंबंधित अडचणी असेल आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो तसेच आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल काही नकारात्मकता असेल आणि याचा परिणाम हा आपल्या कुटुंबावरती होत असेल जसे की आपल्या मुलांची प्रगती होत नसेल आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल घरामध्ये सतत भांडण कलह मतभेद आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो आणि हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण दिवा लावतो तर त्या दिवे लावण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला स्वच्छ हातपाय जे आहे ते धुवून घ्यायचे आहेत तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्नान देखील करू शकता परंतु आता सर्वांना सायंकाळच्या वेळी स्नान करणं शक्य होत नाही यामुळे तुम्ही फक्त स्वच्छ हातपाय धुतले तरी सुद्धाही चालेल यानंतर हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातल्या सुभासणींनीच करायचं आहे घरातील जी स्त्री असते तर त्या स्त्रीने करायचं आहे कारण घरातल्या स्त्रीला साक्षात माता लक्ष्मी म्हटलं जातं आणि घरातल्या लक्ष्मीने हा उपाय जर केला तर उपायाला तुम्हाला खूप चटकन फळ हे प्राप्त होईल तुम्हाला काय करायचं आहे तर स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे हातपाय धुतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे जो तुम्ही नेहमी लावता आणि त्यानंतर तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे यानंतर आपल्या देवांना तुळशीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सात्विक लहरींचे संरक्षण कवच जे आहे तर ते निर्माण होत आणि त्यामुळे घरातील व्यक्तीचे वाईट शक्तीपासून संरक्षण होते देवांच्या या कृपेमुळे घराचे अन्य संकटांपासून सुद्धा रक्षण होण्यास आपल्याला मदत होते आणि म्हणूनच आपल्याला स्त्रीने दररोज संध्याकाळी चातुर्मासामध्ये आपल्या देवघरामध्ये दे, एक दिवा आणि तुळशीपाशी एक दिवा असा आवर्जून लावायचा आहे यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो तुम्हाला उघडा करायचा आहे सहा ते साडेसात हा टाइम जो आहे या टाइम मध्ये आपल्याला या चार महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सहा ते साडेसात ची वेळ आहे यावेळेस उघडा करून ठेवायचा आहे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे, दिवा आणि तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर थोडस हळद कुंकू तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे हळद कुंकू आपल्याला आपल्या उंबरट्यावरती मदोभत तुम्हाला लावायचा आहे आणि सोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तोही तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या मुख्य दरवाज्यावरतीच लावायचा आहे जेव्हा तुम्ही हळद कुंकू हे तुमच्या घराच्या मुख्य उमरट्यावरती मधोमध मद लावता त्यावेळी तुम्हाला हळद कुंकू लावल्यानंतर थोडा वेळ तिथे उभं राहायचं आहे बघा सहा ते साडेसात ही सायंकाळची जी, जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आपली आजी आजोबा आपल्याला सांगतात की सायंकाळी घराचे दरवाजे हे कधीही लावू नयेत की अशा वेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते तेव्हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही असा दिवा आणि हळद कुंकू लावता तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे स्वतःहून आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते म्हणूनच या चातुर्मासामध्ये घरातल्या स्त्रीने हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे हा उपाय करायला तुम्ही सुरुवात करा आणि काही दिवसातच याचा फरक तुम्हाला दिसून येईल तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल तो पैसा टिकायला सुरुवात होईल आणि जेव्हा तुम्हा तुम्ही उंबरट्यावरती हळद कुंकू लावता त्यावेळी तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि लक्ष्मीला घरात येण्यासाठी तुम्हाला आमंत्रणही द्यायचं आहे ज्या घरामध्ये सायंकाळी दिवाबत्ती केली जाते तर तिथे माता लक्ष्मी स्वतःहून वास करत असते असं म्हणतात की सायंकाळच्या वेळेस माता लक्ष्मी ही ईशान्य दिशेनेकडून गोबाडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जे तेथे दिवा लावला आहे त्या घरात प्रवेश करते म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा संध्याकाळच्या वेळेतच आपल्याला दिसत असतो आणि हा पक्षी देखील दिवसभर नाही तर संध्याकाळीच घराच्या बाहेर पडत असतो ज्या व्यक्तीला सायंकाळी घुबड दिसला तर समजून जायचे की लक्ष्मी तुमच्या आजूबाजूला अदृश्य रूपात वावरत आहे आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे त्या त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की तिन्ही वाईट शक्तीचे प्राबल्य देखील खूप अधिक असते यामुळे यावर आक्रमण करण्याची जास्त शक्यता जी आहे तर ती असते अशा वेळी लावलेला दिवा हे त्या समक्ष उभे राहून शुभम करोती कल्याणम ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवेल मुलांच्या मनातील भीती जी आहे तर ती दूर होईल आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा आजपासून चातुर्मासामध्ये हा एक प्रभावी उपाय करायला सुरुवात करा, करा। सांगितल्याप्रमाणे हा उपाय घरातल्या स्त्रीनेच करायचा आहे जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा वेळेस हा उपाय करू नका हे दिवस सोडल्यानंतर बाकीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा चला तर मग असेच पुढल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ हर हर महादेव